चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मानसशास्त्र. या ठिकाणी बालमानसशास्त्र म्हणून तुम्हाला जो TETचा भाग आहे त्यातले आपण काही मुद्दे ना, म्हणजे महत्वाचे महत्वाचे ज्याच्यावर प्रश्न आणले का, असे थोडेसे वेगळ्या स्वरूपात परीक्षेला जाता जाता म्हणून या ठिकाणी बघणार आहोत. आपल्याकडे बी पब्लिकेशनचं TET संपूर्ण मार्गदर्शक नावाचं पुस्तक आहे, त्यातून आपण हा अभ्यास करतोय. पुस्तकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल किंवा याला तुम्ही फ्लिपकार्ट, अमेझॉनला सुद्धा बी पब्लिकेशन एवढं टाकलं TET म्हटले तरी येऊन जाईल. सुरुवात करतोय. परीक्षेला जाता जाता बरेच मुद्दे कव्हर करणार आहे. मानसशास्त्राची व्याख्या पहिली माहिती असल्या पाहिजे. बघा, अरिस्टॉटल काय म्हणतोय, आत्म्यासंबंधी चर्चा करणारं शास्त्र. अरिस्टॉटल म्हटलं की आत्मा, अ आ ते आ आ, बस अरिस्टॉटल आत्मा. दुसरं मॅकडोनल्ड हा मनाचा अभ्यास म्हणतोय. मम तत मम करायचं, मम बघा बरं का, मामा लक्षात ठेवा, मामी लक्षात ठेवा, काही बिघडत नाही. ओके, म म मॅकडोनल्ड, म म शॉर्टकट्स असतात, बनवले पाहिजे स्वतः. संपलं. पुढे मॅकडुगल मानसशास्त्र हे मानवी मनाचा अनुभव मिश्रित आणि वर्णनात्मक शास्त्र आहे. तो मानवी मनाचाही म्हणतोय, त्याच्यामध्ये अनुभव आहेत, त्याच्यामध्ये वर्णन आहे. त्याच्यानंतर फ्राईड काय म्हणतोय, मानसशास्त्र हे बोधात्मक आणि अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. फ्राईडचं म्हणणं आहे बोधात्मक आणि अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारं शास्त्र फ्राईड म्हणतोय. आणि वाटसन म्हणतोय वर्तनाचं. वा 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 रे वा, वाटसन वर्तन, वा वा, लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे. पुढे मन म्हणतोय की अनुभव आणि वर्तनाचं शास्त्र आहे. तीन तर शॉर्टकट झाले, ॲ अ मामा आणि वा वा, संपला विषय. पुढे जाऊया. सोपं सोपं रिव्हिजन केल्या की शॉर्टकट्स लक्षात राहतात. पुढे जातोय मी. मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स काय म्हणतात, मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचं शास्त्र. बघा यांनी काय केलं माहिती का, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स यांनी ना मानवेतर प्राणी याच्यामध्ये आणले. वर्तनावर यांनी फोकस केलाय. मानव तर आहेच, पण मानवाच्या व्यतिरिक्त प्राणी ते सुद्धा याच्यात येतील. वुडवर्थ आणि मार्क्विस काय म्हणतोय, व्यक्तीच्या क्रियांच्या त्यांच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास, हे त्याच्यामध्ये विज्ञान आणतायत, शास्त्रशुद्ध अभ्यास आणतायत. क्रो अँड क्रो म्हणतायत की मानवी व्यवहार आणि मानवी संबंधांचं अध्ययन म्हणजे मानसशास्त्र. मानवी व्यवहार आणि मानवी संबंध, त्यांच्या आंतरक्रिया ते याच्यामध्ये अपेक्षित आहे. पुढे जातोय मी. जीवन वृत्तांत पद्धती आम्ही कशाला म्हणतोय बघा, एक स्वतंत्र कन्सेप्ट आहे जीवन वृत्तांत, आम्हाला ते समजून घ्यायचे. काही व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी. बघा नावातच वृत्तांत, वृत्तांत म्हणजे एखाद्याबद्दल स्पेसिफिक अभ्यास. एकतर त्या वर्तनाचा, एकतर वर्तनाचा आणि तो सखोल आहे, सूक्ष्मपणे आहे. त्याच्यात एक व्यक्ती असू शकते, काही व्यक्ती असू शकतात किंवा व्यक्तींचा समूह सुद्धा असू शकतो. ते शब्द महत्वाचे आहे. मग एखाद्या व्यक्तीचं बालपण, अनुभव, परस्पर संबंध, अभिरुची, कल, वृत्ती, बुद्धिमत्ता, समायोजन, आशा आकांक्षा, गुण, दोष यांची माहिती याच्यामध्ये मिळवली जाते. आणि त्या व्यक्तीच्या जीवनातल्या काही समस्या असतील ना, त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी पद्धत वापरली जाते. म्हणजे एखादा विद्यार्थी मागे का पडतोय, त्याची पार्श्वभूमी काय आहे, मग त्यावर तो उपाय काय सांगता येईल, ते या पद्धतीचा वापर जो आहे तो फ्रॉइड यांनी केला आणि क्रांतिकारक अशी उपपत्ती यांनी मांडली. जीवन वृत्तांत पद्धतीचा संबंध फ्रॉइडशी आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, इंद्रिय भ्रम, अवबोध. अवबोध म्हणजे काय? अवबोधामधले दोष तुम्हाला या ठिकाणी विचारले. उद्दीपक अस्पष्ट असला, पहिला दोष आहे इंद्रिय भ्रम होणे आणि दुसरा आहे चित्तभ्रम होणे. उद्दीपक अस्पष्ट आहे किंवा त्याची पार्श्वभूमी जर बदललेली असेल तर ज्ञानेंद्रियांकडून चुकीचा अर्थ लावला जातो, त्याला आम्ही इंद्रिय भ्रम असं म्हणतोय. दुसरं चित्तभ्रम कशाला म्हणणार? उद्दीपक समोरच नाहीये आणि आपल्याला भास होतो आहे, तेव्हा आम्हाला संवेदनाच आमच्या समोर तयार होत नाही, तेव्हा त्यास आपण चित्तभ्रम असे म्हणतो आहे. अवधान कशाला म्हणायचं? बघा अवधान टिचनेर काय म्हणतोय, कोणती गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान. तुम्हाला शिकायचंय, काहीतरी शिकून घ्यायचंय, नवीन स्किल अवगत करायचंय, तुम्ही जी धडपड करताय तिला अवधान म्हणतोय आम्ही. बघा पुढे विस्मरण, ग्रहण केलेल्या अनुभवाचे स्मरण न होणे. अनुभवाचे स्मरण न होणे म्हणजे विस्मरण. बघा इंटरेस्टिंग आहे, अनुभवाचे स्मरण न होणे म्हणजे विस्मरण. स्मरणाला स्काउट कसं हे करतोय बघा, गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण. स्मरण आपण रिकॉल करतोय ना, तुम्ही लेक्चर बघितलंय, तुम्ही 2 दिवसांनी आठवण्याचा प्रयत्न करतायत, गत अनुभव आहे, तुम्ही लेक्चर बघतायत म्हणजे अनुभव घेतायत, हे पुन्हा आठवतायत म्हणजे पुनर्जीवन आहे, ते स्मरण आहे. रॉस काय म्हणतोय, स्मृती म्हणजे नवा अनुभव. बघा कोणाच्या काय व्याख्या आहे, ती संकल्पना सुद्धा समजणं गरजेची. कल्पना, कल्पना कशाला म्हणतोय, वास्तवातील प्रतिमांची जुळवाजुळव करायची आणि नवीन रचना तयार करायची. त्याला बघा प्रतिमांची जुळवाजुळव करायची आहे आणि नवीन काहीतरी रचना तयार करायची आहे, याला आम्ही कल्पना म्हणतोय. कल्पना आपोआप तयार होत नाही, वास्तवातल्या प्रतिमा त्याबद्दल आम्हाला थोडंफार माहीत असलं पाहिजे तरच ती कल्पना आपण करू शकतो, लक्षात घ्या. आता अवधानाचे प्रमुख 3 प्रकार. बघा आपण वरती अवबोध बघितला, अवधान वेगळं आहे, अवबोध वेगळं आहे. आपण सगळ्यात वरती अवबोध बघितलं, नंतर मग पुन्हा अवधानाच्या व्याख्या बघितल्या आणि आता अवधान कशा प्रकारचं असू शकतं, 3 प्रकारचं अवधान असू शकतं. मग कोणते 3 प्रकार? पहिलं तर अनैच्छिक, म्हणजे इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नाहीये, नावातच अनइच्छा, अनैच्छिक, इच्छा असेल किंवा नसेल आपलं लक्ष जाणार तिकडे. एखादी चांगली व्यक्ती दिसली, एखादी धिप्पाड व्यक्ती दिसली की मग आपल्याला वाटतं, किंवा एखादी अत्यंत बुटकी व्यक्ती दिसली म्हणजे आपली इच्छा नसताना लक्ष जाणार, अनैच्छिक आहे. पुढे ऐच्छिक अवधान कशाला, म्हणजे आकर्षण नाहीये, आकर्षक तर नाही ती गोष्टी, पण आम्ही प्रयत्नपूर्वक लक्ष देतोय.
म्हणजे एखादा विषय अवघड आहे, समजा गणिताचा विषय अवघड आहे, इंग्लिशचा विषय आम्हाला अवघड जातोय, तरी आम्हाला ते शिकायचं आहे, ऐच्छिक अवधान आम्ही देतोय, आम्हाला त्याच्यातून काहीतरी फायदा होणार आहे. सहेतुक असते, हेतू आहे की मला परीक्षा पास व्हायची, जरी मला तो विषय आवडत नाहीये तरी मला पास व्हायचंय, ऐच्छिक आहे. अभ्यास तर म्हणजे एखाद्या विषयामध्ये गोडी तयार करायची, आवड तयार झाली आहे, नंतर आपोआप आपलं लक्ष जातंय. बघा पहिलं काय ना, तुम्ही एखाद्या विषयावर तुमचं मन लागत नाहीये, अवघड होतंय, तुम्ही आधी ऐच्छिक अवधान देणार आणि नंतर जर त्याचं ते कळायला लागलं तुम्हाला, गणित तुम्ही चालता, बुद्धिमत्तेचे लेक्चर बघतायत आणि मग हळूहळू तुम्हाला वाटायला लागलं अरे मास्तरले भारी शिकवता बुद्धिमत्ता, मग तुम्हाला आवड लागते त्या सब्जेक्टची आणि मग सांगावं लागत नाही आता बुद्धिमत्ता सोडवा म्हणून. मग ते जे असताना ते अभ्यासत आहे, अभ्यासातून येतंय ते, पुन्हा पुन्हा लक्ष दिलं ना आपोआप ती सवय लागते. आता प्रेरणा कशाला म्हणायचं? प्रेरणा बघा, इन्स्पायरेशन म्हणतोय आम्ही, मोटिवेशन म्हणतोय आम्ही, स्निक काय म्हणतोय, स्वसंकल्पना राखण्यासाठी आणि ती दृढ करण्यासाठी चाललेल्या निरंतर प्रयत्नामुळे वर्तनाला मिळणारी चालना. याचं म्हणणं काय, स्वसंकल्पना राखायची पहिली गोष्ट तर ती दृढ करायची. स्वसंकल्पना म्हणजे काय, स्वतःसाठी काहीतरी करायचं आम्हाला, त्यासाठी आम्ही निरंतर प्रयत्न करतोय आणि आमच्या वर्तनामध्ये ते प्रयत्न आणतोय, त्याला आम्ही प्रेरणा म्हणतोय. लिड्सले काय म्हणतोय, प्रतिक्रियांमधील जोश किंवा आवेश वाढवणारी जी स्थिती आहे ती म्हणजे प्रेरणा. बघा जोश येतो, प्रेरणा म्हणजे जोश आहे प्रतिक्रियांमधला किंवा आवेश आहे, साध्य गाठायचं आहे, त्यासाठी प्रवृत्त करतात, या विशिष्ट दिशेने वाटचाल करायची आहे, त्यासाठी आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणारी जी काही शक्ती आहे ती म्हणजे प्रेरणा. बघा इंटरेस्टिंग आहे. अवधानाचे आंतरिक घटक कोणते, अवधानामध्ये कोणते घटक येतात बघा, त्यामध्ये एकतर अभिरुची असली पाहिजे, तुमच्या आतूनच मनामध्ये अभिरुची असेल तर अवधान चांगलं लागणार आहे, ती तत्कालिक गरज आहे. मनस्थिती, सवयी, त्या सवयी सुद्धा त्याच्यावर परिणाम करतात. नैसर्गिक गरज तुम्हाला खरंच आहे का, एखादा गरीब घरातून आलेला आहे त्याला मोटिवेशनची वेगळी गरज पडत नाही. ओके, आणि दृष्टिकोन कसा आहे तुमचा, तुम्ही जर पॉझिटिव्ह दृष्टिकोन असाल तर तुम्हाला प्रेरणा आपोआपच भेटते. पुढे अवधानाचे बाह्य घटक काय, तर उद्दीपक कसा आहे, उद्दीपक जो तुम्हाला त्या ठिकाणी आकर्षित करतोय का, त्याचा आकार किती मोठा आहे, हालचाल कशी आहे, विरोध आकार म्हणाल तर तुम्ही आकार यालाही म्हणणार, तुमचं टार्गेट आहे. एखाद्याला शिपाई पदाची परीक्षा द्यायची आणि एखादा कलेक्टर पदाची परीक्षा द्यायची, आकार कलेक्टरचा मोठा आहे ना, मग ते तेवढी प्रेरणा जास्त असणार त्याच्या मागे. सजावट, नाविन्य, पुनरावृत्ती, परिवर्तन, वैचित्र्य, एखाद्या ठिकाणी असं म्हणजे वेगळं पण असेल ना त्याच्यामध्ये तरी सुद्धा आपलं त्या ठिकाणी आपल्यामध्ये एक वेगळी उत्सुकता तयार होते आणि त्याच्यातून आपलं अवधान त्या ठिकाणी जात असतं एखाद्या गोष्टीकडे. पुढे बघा, अध्ययन संक्रमण कशाला माहिती, संक्रमण आपल्याला रोगाचं संक्रमण माहिती का, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे रोग संक्रमित होतो आहे, मग तसं अध्ययनाचं सुद्धा होत आहे. म्हणजे कसं, एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण जे काही ज्ञान मिळवतोय, संपादित कौशल्य आपले असतील, तंत्र असेल, वृत्ती असेल, सवय असेल, यांचा उपयोग दुसऱ्या परिस्थितीमध्ये होणे.
बघा, संक्रमण म्हणजे एका ठिकाणी घेतलेलं ज्ञान दुसऱ्या ठिकाणी उपयोगाला येणे. मग अनुकूल, अनुकूल, प्रतिकूल किंवा काहीच फरक नाही पडत असे तीन पद्धतीचे हे संक्रमण असू शकतं. मग जे अनुकूल असतं त्याला आम्ही धन संक्रमण म्हणणार. तुम्ही एका परिस्थितीमध्ये काहीतरी अध्ययन केलं, त्याचा दुसऱ्या ठिकाणी चांगला परिणाम झाला, तुम्ही अभ्यास केला, परीक्षेमध्ये चांगले गुण आले, धन संक्रमण आहे. सायकलवर तुम्हाला तोल सांभाळता आला की मग स्कूटर किंवा मोटरसायकल शिकायला तुम्हाला सोपं जातंय, धन संक्रमण आहे. ऋणामध्ये काय आहे, एका ठिकाणी तुम्ही तो अभ्यास केला किंवा एका ठिकाणी ती प्रॅक्टिस केली, त्याचा दुसरीकडे म्हणजे एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या ठिकाणी जर निगेटिव्ह विपरीत परिणाम होत असेल तर ऋण आहे. कसं म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी समजा तुम्ही मराठी व्याकरण चांगले शिकलेला आहात, तुमच्या डोक्यात मराठी व्याकरणच असतं, अरे पहिले कर्ता नंतर कर्म शेवटी क्रियापद, पण तुम्ही इंग्लिश व्याकरण शिकायला जातात तेव्हा नेमकं उलट आहे ना, मग तो ऋण संक्रमण येते, लक्षात घ्या. पुढे शून्य संक्रमण म्हणजे काय, दोन्ही परिस्थिती अगदी भिन्न असतील तर एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या ठिकाणी काही परिणाम होत नाही. इकडे गणित तुम्ही वारंवार सोडवले, तिकडे तुम्हाला इंग्लिशमध्ये त्याचा काही फायदा होणार नाही, किंवा एखादी कृतीचं तसंच आहे. तुम्ही इकडे गायनाचा खूप क्लास लावलाय, ते फक्त गायन करणं वेगळं, डान्समध्ये त्याचा काही इफेक्ट होणार नाही. हा, डान्स करत गायन केलं असेल तर होईल, पण फक्त गायन करतायत तर तो विषय वेगळा आहे. ऋण काय हे म्हणजे शून्य संक्रमण असणार आहे त्या ठिकाणी. पुढे अध्ययन संक्रमणाच्या उपपत्ती आहेत, त्यामधली शक्तिवादी उपपत्ती जी आहे ती आपल्याला माहिती आहे. शक्तिवादी याच्यामध्ये लॅटिन, भूमिती, व्याकरण या विषयांना महत्व होतं, विज्ञान विषयाला महत्व नव्हतं. बघा, शक्तिवादी उपपत्ती, कोणत्या विषयासाठी कोणती उपपत्ती कामाला येऊ शकते, म्हणजे ठराविक विषयांच्या अभ्यासाने मानसिक शक्तीचं चांगलं नियमन होऊन त्यांना वळण लागतं. बघा, मानसिक शक्तीनं वळण लावणारी ही शक्तिवादी उपपत्ती. एकदा मानसिक शक्तीचा विकास झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते, अशी पूर्वी समजूत होती की अरे एकदा तुमच्यामध्ये एक मानसिक हे तयार झालं ना मग आपोआप तुम्हाला सगळीकडे सोपं जाईल. परंतु या उपपत्तीवर आक्षेप घेतले गेले, म्हणजे वेदातल्या रोच्या पाठ केल्या समजा, तर मग इकडे गणितातले सूत्रे पाठच होतील असं काही नाही. तर म्हणतात ना पाठांतराची सवय लागली मग सगळंच पाठ होईल, तसंही काही नाही. आणि यावर आधुनिक मानसशास्त्रात जनक जो विल्यम जेम्स होता याने पहिल्यांदा प्रयोग केला असंही म्हटलं जातं शक्तिवादी उपपत्तीवर. पुढे समान घटक उपपत्ती एक आहे, कोणी मांडली? थॉर्नडाईक यांनी मांडली समान घटक उपपत्ती. बघा थोडं झूम करतो. आता याने काय म्हटलं, त्याचा सहकार्य होता वुडवर्थ, त्याने थोडासा बदल त्याच्यात केला. अंशाऐवजी घटक, बघा म्हणजे हा जो घटक हा शब्द आहे ना हा वुडवर्थने सुचवला, थॉर्नडाईकने समान अंश उपपत्ती म्हटलं होतं, म्हणून याला समान घटक उपपत्ती असं म्हटलं गेलं. साम्य आणि हे बघा विषयातलं साम्य आणि तंत्रातलं साम्य ते जर असेल ना तर अध्ययन संक्रमण घडून येतं असं यांनी म्हटलं होतं. म्हणजे संस्कृत विषयाचा अभ्यास जो आहे तो मराठीच्या अभ्यासाला पूरक ठरतो, फायदेशीर ठरतो असं यांचं म्हणणं आहे. पुढे आपण जातोय द्विभागीय संक्रमण.
उजव्या हाताला दिलेला जो सराव आहे आणि प्राप्त झालेलं कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होतं हे पाहण्यासाठी डॉक्टर गोपाल स्वामींच्या आरसा आणि चांदणी या उपकरणाच्या आधारे प्रयोग या ठिकाणी करता येईल. बघा, गोपाल स्वामीचा आरसा आणि चांदणीचा उपकरणाचा प्रयोग द्विभागीय संक्रमणामध्ये आहे. एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे तंत्राचं संक्रमण करता आले तर त्या प्रकारच्या संक्रमणाला विभागीय संक्रमण असं म्हटलं जातं. दोन्ही परिस्थितीमध्ये विषय, तंत्र, वृत्ती यात जेवढं साम्य तेवढं संक्रमण अधिक आणि दोन्ही परिस्थितीमध्ये साम्य जेवढं कमी तेवढं संक्रमण कमी, हे आपल्याला माहित असलं. साम्य हा घटक फार महत्वाचा आहे द्विभागीय संक्रमणामध्ये. अजून लेक्चर संपलेलं नाहीये, पण बरेच जण TETची तयारी करतायत. तुमच्या समोर नोव्हेंबरमध्ये जो पेपर आहे त्यासाठी आपण नवीन बॅच आणली आहे तुमच्या आग्रहास्तव. याच्या आधी आपण दरवर्षी बॅचेस घेत असतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, विजयश्री बॅच या ठिकाणी आहे. दोन्ही विषय पेपर 1 आणि पेपर 2 कव्हर करतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा. एक महिना 2 महिना दोन्हीसाठी तुम्हाला जॉईन होता येईल. अभ्यास कट्टा ॲपवर हा नंबर आहे. तुम्हाला या ठिकाणी नोट्स सुद्धा भेटतील, मराठी असेल, इंग्लिश असेल, बरेचशा त्या ठिकाणी. आणि ॲपमध्ये तुमच्या बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र त्याच्या नोट्सही आपण अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकतात. पुढे जातोय, सामान्यकरणाची उपपत्ती काय आहे? सामान्यकरण कशाला म्हणतात हो? सामान्यकरणामुळे अध्ययन संक्रमण शक्य होतं. कोण म्हणतंय? C.H. जड्ड यांनी म्हटलेलं आहे. ते काय म्हणतायत बघा की अध्ययन परिस्थितीचं विश्लेषण करून त्यामधील तत्व समजून जर घेतले, परिस्थितीचं विश्लेषण करावं असं त्यांचं म्हणणं आहे. बघा बरं का, सामान्यकरण बस जड्ड लक्षात ठेवा. बॅगले यांची उपपत्ती काय म्हणते, नुसते एखादे तंत्र आत्मसात करून खऱ्या अर्थाने अध्ययन संक्रमण होत नाही. त्यांच्या मते सामान्यकरण तर आवश्यक आहे, पण ते ध्येयनिष्ठपणे केले गेले पाहिजे. म्हणजे सामान्यकरण म्हणता येते जड्ड, पण ते ध्येयनिष्ठपणे झालं पाहिजे असं म्हणतात बॅगले. एखादी कृती सहेतुक असली पाहिजे, ध्येयनिष्ठ असली पाहिजे, तरच होणार ते. तर तुम्ही म्हणतात नाही नाही सराव करतोय सराव करतोय, अरे पण डोक्यात आहे का की नाही मला हे मिळवायचंय, माझ्या समोर हे पद आहे, तरच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो, असं बॅगले यांचं म्हणणं आहे. आता बालकाच्या विकासातले टप्पे कोणते यावर तर अनेक वेळा प्रश्न आलाय. परीक्षेला जाता जाता हे करावंच लागतं. जन्मपूर्व अवस्था असते 250 ते 300 दिवसाची, जन्म होण्याच्या आधी जननावस्था 0 ते 2 आठवडे, गर्भावस्था 2 ते 10 आठवडे, भ्रूणावस्था 10 ते जन्मापर्यंत, 10 आठवडे जन्मापर्यंत, अर्भकावस्था जन्मापासून 1 महिन्यापर्यंत. बालकाच्या विकासातले विविध टप्पे म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. आता जन्मोत्तर अवस्था कोणत्या आहेत बघा. शैशवावस्था 1 महिन्यापासून ते 2 वर्षापर्यंत, जन्म झाल्यानंतरच्या शैशवावस्था. पुढे बाल्यावस्था 2 ते 6 वर्षापर्यंत, उत्तर बाल्यावस्था जिला किशोरावस्था म्हणतो 6 ते 12 वर्षापर्यंत. बघा बरं, बाल्य 2 ते 6, उत्तर बाल्य किशोरावस्था 6 ते 12, पौगंडावस्था 12 ते 14 वर्ष, कुमारावस्था फार महत्वाची, 14 ते 21. याच्यात पुन्हा पूर्व कुमारावस्था 14 ते 16, उत्तर कुमारावस्था 16 ते 21. इथे तरुणावस्था आहे 21 ते 40 तरुणावस्था, प्रौढावस्था 40 ते 60 आहे. ओके, वृद्धावस्था आहे 60 वर्षानंतर. ओके, इंटरेस्टिंग असे आहेत, या सगळ्या अवस्था माहीत असल्या पाहिजे. आता बुद्धिमत्ता हा मुद्दा आहे. बुद्धिमत्तेची व्याख्या कोणी केली, काय व्याख्या केली आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. काय म्हणतात बघा, विल्यम स्टर्नचं काय म्हणणं आहे, बुद्धिमत्ता म्हणजे बदललेल्या परिस्थितीमध्ये नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने विचार करण्याची शक्ती. बुद्धिमत्ता म्हणजे विचार करण्याची शक्ती, पण कशासाठी? आपल्या गरजा भागवायच्या आहे त्याच्यासाठी विचार करण्याची शक्ती आणि परिस्थितीनुसार विचार करण्याची शक्ती. कोण म्हणतोय? William Stern. Alfred Binet काय म्हणतोय, आकलन, शोध, दिशा, ज्ञान हे बुद्धीचे चार पैलू आहे. हे चारही पैलू लक्षात ठेवा. बघा, एकतर आकलन झालं पाहिजे, आम्हाला समजलं पाहिजे. दुसरं, आम्ही काहीतरी शोध घेतला पाहिजे, योग्य दिशेने घेतला पाहिजे आणि त्याच्यातून ज्ञान मिळालं पाहिजे, असं यांचं म्हणणं आहे. टर्मन काय म्हणतोय, अमूर्त कल्पनांविषयी विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. अमूर्त कल्पना त्याबद्दल विचार करण्याची क्षमता. सिरिल बर्ट म्हणतोय, उपजत परंतु सर्वस्पर्शी अशी मानसिक कुशलता म्हणजे बुद्धी. बघा, याचं म्हणणं उपजत आहे आणि ती सर्वस्पर्शी आहे मानसिक कुशलता, त्याला आम्ही बुद्धी म्हणतोय. थॉर्नडाईक काय म्हणतोय, बुद्धीला उंची, रुंदी, वेग असतो असं थॉर्नडाईकचं म्हणणं आहे. कठीण समस्यांची उकल करणे, दिलेल्या वेळेमध्ये समान कठीणपणा असणाऱ्या किती समस्यांची उकल होते यावर बुद्धी अवलंबून असते असं थॉर्नडाईकचं म्हणणं आहे. ॲडम्स काय म्हणतोय, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता. बघा, ॲडम्स, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता. म्हणजे आपण जे काही शिकलोय ना त्याचं कुठेतरी हे करणं, अंमलबजावणी करणं, त्याला वापर करणं, ॲडम्सचं म्हणणं आहे. एबिंगहॉस म्हणतोय, तुटक किंवा अलग असलेल्या भागाला आम्ही एकत्र करतोय, त्याचं संयोजन करतोय. एकत्रीकरण महत्वाचं आहे. वेगवेगळ्या ठिकाणचं नॉलेज घेतलंय ते आम्ही वापरतोय. AI कसं वापरतोय, हा ती बुद्धिमत्ताची ना, कृत्रिम आहे मान्य आहे, पण आहे ना. मॅकडुगल काय म्हणतोय, पूर्व अनुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. आधी जे काही अनुभव घेतले का त्याच्यातून थोडा सुधार करत चालायचा आमच्यामध्ये बुद्धी आहे. ज्याला बुद्धी तेच करणार ती सुधारणा. गेट्स काय म्हणतोय, बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचं संयुक्त असं संघटन. आणि विल्यम जेम्स म्हणतोय, सापेक्ष दृष्टीने नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. परिस्थितीशी समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता, विल्यम जेम्सचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये येते मग भावनिक बुद्धिमत्ता. काय येतं भावनिक बुद्धिमत्तेमध्ये? यामध्ये येतात व्यक्तिगत क्षमता. बघा, आत्मभान असतं, स्वतःच्या भावना जाणणं याला आपण म्हणतो, स्वतःच्या अभिरुची, मर्यादा, बलस्थान जाणून घेणं, आत्मभान, स्वतःबद्दल, अरे माझ्यात काय, मी कोण आहे. दुसरं नियंत्रण, स्वतःवर स्वतःच्या भावनावर नियंत्रण असतं, ते बुद्धिमत्ता आहे. एखाद्याला राग येतो लगेच, तो कमी बुद्धिमान आहे. तापट आहे, त्याला वाटतं मी लय भारी आहे, तो कमी बुद्धिमान आहे. ज्याचं भावनावर नियंत्रण नाही आहे. स्वर नियंत्रणासाठी आत्मविश्वास निर्माण होणे, भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी शांतपणे विचार करून योग्य कृती, ही फार महत्वाचं असतं. तुम्ही मोठे मॅचेस बघतात, क्रिकेटचे मॅचेस, मग ते क्रिकेटच्या मॅचमध्ये प्रेशर असतं, तुम्हाला मॅच जिंकायची आहे तेव्हा तुम्ही जितकं शांतपणे विचार करतायत, महेंद्रसिंग धोनी तुम्हाला उदाहरण माहिती आहे, मग तशा ठिकाणी शांतपणे ती बुद्धिमत्ता आहे. अभिप्रेरण, कार्यप्रवृत्त करणारी शक्ती दोन प्रकारची, एक अंतप्रेरण आणि दुसरी बाह्यप्रेरण. उच्च ध्येय गाठायचं आहे त्यासाठी तुम्हाला काही त्याग करावा लागेल, तुम्हाला धडपड करावी लागेल, निराशा दूर करावी लागेल, निरुत्साहावर मात करावं लागेल, तसेच आशावादी राहावं लागेल. याला आम्ही अभिप्रेरण असं म्हणतोय. दुसरे असते सामाजिक क्षमता. कशाला म्हणणार आम्ही? बुद्धिमत्तेमध्ये ते बरं कधी सामाजिक क्षमता म्हणजे त्यामध्ये एक सहसंवेदना आहे, इतरांच्या भावनांची संवेदनांची आम्हाला जाणीव आहे का, दुसऱ्याबद्दल सहानुभूती आहे का, दुसऱ्या व्यक्तीच्या भूमिकेशी आम्ही एकरूप होतोय का, इतरांबद्दल आम्हाला प्रेम आहे का. दुसरं आहे सामाजिक कौशल्य. समाजामध्ये सलोख्याचे संबंध ठेवणं आपल्याला जमतात का, आपल्याला नेतृत्व करता येतं का, आपल्यामध्ये सहकार्याची क्षमता आहे का, आपण दुसऱ्याला मदत करतोय का, दुसऱ्याची मदत घेतोय का. नाहीतर मग नाही नाही मला कोणाशीच काही जमत नाही, मला काही कोणाची मदत नको, असा जो एकलकोंडा स्वभाव आहे तो काही बुद्धिमत्तेचा भाग नाहीये, लक्षात घ्या. आणि हे ते टीईटीचं पुस्तक आहे. तुम्हाला जर तुमची बुद्धिमत्ता आणखी तल्लख करायची असेल, टीईटीमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असेल तर तुमच्यासाठी हे टीईटीचं पुस्तक बेस्ट आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2025-26 ही आवृत्ती आहे. पेपर 1 आणि 2 संपूर्ण मार्गदर्शक, यामध्ये सगळंच या मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी 2025चं सगळं आहे. आणि 2013 पासून 24 पर्यंतचं सगळं प्रश्नपत्रिका याच्यात आहे. आणि या पुस्तकाचं पब्लिकेशन बी आहे, 1200 प्लस पेजेस आहेत. अजित कुमार हे संपादक आणि लेखक आहे. तुम्ही नक्की पुस्तक दुकानावर जाऊन घेऊ शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावरून तुम्हाला घेता येईल. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.